इलजीन ग्लोबल इंडिया ओरिएंटल ईस्ट कंपनी यांच्या प्रदूषणामुळे पर्यावरण व मानवी जीवनावर होणाऱ्या केमिकल व रसायनयुक्त राख तसेच असहाय्य दुर्गंधीच्या विरोधात अर्धनग्न मोर्चा केसुर्डी ते जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे काढण्यात आला. केसुर्डी तालुका खंडाळा जिल्हा सातारा या ठिकाणाहून जिल्हाधिकारी सातारा केसुर्डी गावचे ग्रामस्थ अर्धनग्न होऊन पायी चालत जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आले आहेत. जिल्हाधिकारी न्याय देतील का याकडे जनतेचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी आबासू धायगुडेसह AVB Majha Satara.
घटना म्हणते जीवन जगा, घटना म्हणते जीवन जगा. प्रदूषण मंडळाचा, MIDC विभागाचा, एलजीन प्रशासनाचा, ओरिएंटल प्रशासनाचा. अरे घटना म्हणती जीवन जगा.
जमीन आमच्या हक्काची. जय जवान, जय जवान.
शेतकरी संघटनेचा. या ठिकाणी जिल्हाधिकारी सातारा या ठिकाणी केसुर्डी MIDC Khandala ते सातारा जिल्हाधिकारी कार्यालय अर्धनग्न मोर्चा काढून या ठिकाणी पदयात्रेने 60 किलोमीटर चालत आलेलो आहे. हा अर्धनग्न मोर्चा काढायचं कारण एवढंच की या केसुर्डी MIDC टप्पा 1 आणि 2 मध्ये मोठ्या प्रमाणात MIDC आले, कंपन्या उभ्या राहिलेल्या आहेत. या कंपन्यांमध्ये एलजीन कंपनी, त्याचबरोबर ओरिएंटल ईस्ट कंपनी या कंपन्या या परिसरात मोठ्या प्रमाणात प्रदूषण करत आहेत. इलजीन ग्लोबल इंडिया कंपनी यांच्यामार्फत हजारो टन केमिकलयुक्त राख आणि लाखो लिटर केमिकल आजूबाजूच्या परिसरात गाडलं जात आहे. MIDCने संपादन केलेल्या क्षेत्रात राजरोसपणे रात्रीच्या वेळी गाडलं जात आहे. हे गाडलं जात असताना याचा भविष्यात आमच्या गावातील सर्व आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांना, मनुष्याला, पशुपक्ष्यांना भविष्यात मोठा विपरीत परिणाम होणार आहे. त्याचबरोबर MIDC टप्पा 1 मध्ये ओरिएंटल ईस्ट कंपनी यांच्या माध्यमातून धुराड्यामधून अहोरात्र अतिशय उग्रवास, दुर्गंधी परिसरात 4-5 गावांना त्रास होत आहे. पण या वारंवार वारंवार तक्रार देऊन प्रदूषण विभागानं आजपर्यंत कुणीही दखल घेतलेली नाही. आता एक महिन्यापूर्वी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं होतं. 22 डिसेंबर 2023 रोजी जिल्हा प्रशासन, मुख्यमंत्री, त्याचबरोबर प्रदूषण विभाग यांना याबाबतची तक्रार दाखल केली. या महिन्याभरात काय जादू झाली बघा, प्रशासनाशिवाय आम्ही कुणालाही निवेदन दिलं नाही आणि या 15 दिवसात हजारो टन केमिकल गायब करण्यात आलं, हजारो टन राख उचलून दुसऱ्या ठिकाणी गाडण्यात आली. प्रदूषण त्या ओरिएंटल कंपनीचं केमिकल गायब करण्यात आलं, वास पण गायब करण्यात आला. या 15-20 दिवसात काय जादू झाली बघा. म्हणजे आम्ही न्याय मागायचा कुणाकडं?
प्रदूषण मंडळ म्हणतंय समजपत्र बजावण्यात आले. आम्ही 5-6 वर्ष झाला हा केमिकलचा या धुराड्याचा वास सहन करतोय. आम्ही जगायचं कसं? श्वास घ्यायचा म्हणलं तर उलट्या होण्याची परिस्थिती आहे. शेतात पाणी न्यायचं म्हणलं तर घरून पाणी न्यावं लागतं, कारण ते पाणी दूषित झाले. म्हणजे आम्ही जगायचं कशासाठी, जगायचं का नाही? माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधानांनी बाहेरच्या सर्व कंपन्यांना पायगाड्या हातरलेल्या आहेत. त्यांना गालीच्या हातरत असताना तुमची औद्योगिक क्रांती बघायला भारतातली नागरिक जनता जिवंत राहिली पाहिजे, हीच प्रधानमंत्र्यांना विनंती आहे. आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना एक विनंती आहे, ज्यांनी कंपनी प्रशासनाला संरक्षण दिले की कुणी स्थानिक गुंड त्यांना त्रास देत असेल तर कंपनीला संरक्षण दिलं जातं. पण साहेब, कंपन्यांनीच गुंड पाळलेत. आता आम्ही आमच्या गावात जगायचं कसं ही आमच्या पुढं अडचण झालेली आहे. आम्हाला त्या कंपन्यांमध्ये उद्योग नाही. आमची 2000 एकर जमीन सरकारने काढून घेतली आणि त्या ठिकाणी कंपन्या आणल्या. मग त्या कंपनीत आमची रोजीरोटी चालली पाहिजे का आम्हाला त्या ठिकाणून हकलून द्यायचं काम चाललंय? साहेब, या प्रशासनाला, सर्वांना, राज्यकर्त्यांना आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला बी जगायचंय, आम्हाला स्वच्छ हवा पाहिजे, आम्हाला स्वच्छ पाणी पाहिजे, आमच्या जमिनीत केमिकल नको, ही सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. गेली 2 वर्ष आम्ही हा लढा चालू ठेवलेला आहे आणि यावरही निर्णय नाही झाला तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू. जर तुमची इच्छाच असेल ना आम्ही जगू नाही तर आम्ही जीवन संपवायलाही तयार आहे, फक्त बघायला समोर या. ग्रामसभेचे 2 गावच्या ठराव सुद्धा यांना दिलेले आहेत, पण याच्यावर आजपर्यंत कुणीही कारवाई करत नाही.